दिघे साहेबांच्या स्मारकाविषयी काल राजनजी विचारे यांनी सविस्तर पत्रकार परिषद घेतली. या काळामध्ये ठाण्यात शिंदे साहेबांची तुमच्या अधिकृतपणे दोन बंगले झाल्याची माहिती मला आत्ताच दिली विचारे साहेबांनी. पण दिघे साहेबांचं म्हणजे गुरुवर्यांचं स्मारक नाही, स्वतःचे बंगले झाले, स्वतःच्या प्रॉपर्ट्या केल्या, पण दिघे साहेब फक्त राजकारणासाठी. आज आम्ही आलो ठाण्यामध्ये, आम्हाला काय कोणाच्या परवानगीची गरज नाही ठाण्यात येण्यासाठी. आम्ही टेंभी नाक्यावर गेलो, सगळे शिवसेनेचे नेते. दिघे साहेबांच्या पुतळ्यास आम्ही पुष्पहार अर्पण केला, पुष्पहार अर्पण केला, त्यांच्या पुढे आम्ही नतमस्तक झालो एका श्रद्धेने. लोकांनी आम्हाला विचारलं, आपण आनंद आश्रमात गेला नाही. दिघे साहेबांनंतर तो आनंद आश्रम राहिला नाही, तो त्यांचा कोठा झालेला राजकीय. आणि ती प्रॉपर्टी या महाशयाने आपल्या नावावर करून घेतली अशी माझी माहिती आहे का हो? अशी माझी माहिती आहे. ट्रस्ट होता किंवा एका पार्षदची जागा होती, त्यांनी आनंद दिघे साहेबांना ती वापरायला दिली होती. त्या जागेवरती आता मालकी हक्क सांगू, तिथे आम्ही काय जायचं? आम्ही पुष्पहार अर्पण केल्यावरती आम्हाला आत्ताच केदार दिघेंनी मला एक व्हिडिओ दाखवला. त्यानंतर आम्ही शक्तीस्थळावर गेलो. शक्तीस्थळावर पोहोचेपर्यंत आम्ही जो दिघे साहेबांना पुष्पहार अर्पण केला तो या शिंदेच्या गुंडांनी, शिंदे साहेबांच्या तुमच्या गुंडांनी ठाणेकरांच्या तो हार काढून पायदळी तुडवला दिघे साहेबांच्या समोर. तो हार तसाच खाली पायदळी तुडवून त्यांनी कोणाचा अपमान केला? माननीय आनंद दिघे साहेबांचा. ही कोणती विकृती या ठाण्यामध्ये वाढते? दिघे साहेब काय तुमची खाजगी प्रॉपर्टी आहे का? जर तुम्ही माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर हक्क सांगायला निघालेले आहात, हा म्हणजे त्यांचे सुपुत्र उद्धव ठाकरे साहेब आहेत. आनंद दिघे साहेब हे बाळासाहेब ठाकरेंचे कडवट निष्ठावंत शिवसैनिक होते. शेवटपर्यंत ते स्वाभिमानानं आणि निष्ठेनं माननीय बाळासाहेबांबरोबर आणि उद्धवजींबरोबर राहिले. त्यांना आम्ही घातलेला हार जर ह्यांचे गुंड लाभार्थी, हे पहा कसा पायाखाली तुडवलाय बघा,
ते नाही, ते नाही.
ही यांची ही यांची विकृती, ही भीती आहे, भीती. आम्ही या ठाण्यामध्ये आलो, सगळे लोकांचा प्रतिसाद मिळाला, लोक जमले, घोषणा आणि गर्जना, जय जयकार झाला शिवसेनेचा. हे दिघे साहेबांचा पवित्र आत्मा, बाळासाहेबांचा आत्मा हे वरून पाहतो आहे. तुम्ही 100 रेडे कापलेत आणि 100 डुबक्या मारल्या गंगेत, तरी हे पाप धुतलं जाणार नाही. एवढंच मला सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मात्र तुमच्या स्पर्शाने अभिषेक केलाय असं त्यांचं म्हणणं आहे की स्पर्श तुमचा जो केला.
तुम्ही गेल्याच्या नंतर हाराची तुम्ही हे सांगताय, म्हणजे त्याच्यानंतर त्यांनी दुग्धाभिषेक करून संपूर्ण मंत्री वगैरे.
सोडा हो, कसला तुमचा कोणाचं दूध आणलं त्यांनी? रेड्यांचं? हा, रेड्यांचं दूध आणलं का? यांची रेडे का दूध देतात? चला, धन्यवाद.